नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं ukhana dot marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आपल्या या चॅनलवर आम्ही नेहमीच एक वेगळा विषय घेऊन उखाणे सादर करत असतो आणि त्या उखाण्यांना तुम्ही चांगला प्रतिसादही देता. त्यामुळे आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सात वारांचा मोठा उखाणा. या उखाण्यामध्ये सातही वारांचा अतिशय सुंदर उल्लेख आलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रमंडळींसोबत शेअर करा आणि अशाच छानशा उखाण्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरू करूया सात वारांचा मोठा उखाणा. सोमवारी वाहते महादेवाला बेल. सोमवारी वाहते महादेवाला बेल, मंगळवारी खेळते मंगळागौरीचे खेळ. पांढऱ्या बुधवारचा उपवास, नेसली पांढरी साडी. पांढऱ्या बुधवारचा उपवास, नेसली पांढरी साडी. गुरुवारी दत्तात्रेयांसाठी गाठते नरसोबाची वाडी. शुक्रवारी सुवासिनींची भरते खणा नारळाने ओटी. शुक्रवारी सुवासिनींची भरते खणा नारळाने ओटी. रुईचा हार शनिवारी मारुती रायासाठी. रविवारी करते सूर्याची भक्ती. रविवारी करते सूर्याची भक्ती, त्याच्याकडे मागते ऊर्जा आणि शक्ती. देवधर्म सणवार उपास तपास सारे करते खास. देवधर्म सणवार उपास तपास सारे करते खास. माझ्या घरी मांगल्याचा प्रकाश. नाही हेवा दावा नाही मत्सर द्वेष. नाही हेवा दावा नाही मत्सर द्वेष. अशी मी सदा सुखी हसतमुखी. सांगा बरं आहे की नाही टिंबटिंबरावांसाठी लकी. तर मंडळी, हा होता सात वारांचा मोठा उखाणा. तुम्हाला हा उखाणा कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच छानशा उखाण्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा छानशा विषयासोबत. तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि उखाणे ऐकायला तयार राहा. धन्यवाद.